वळूयात पुढच्या बातमीकडे. मराठी अभ्यास केंद्रासह विविध समविचारी संस्था आणि संघटना मिळून इयत्ता पहिलीपासून त्रिभाषा सूत्र लागू करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात येत्या 29 जून रोजी आंदोलन करणार असल्याची माहिती मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष deepak pawar यांनी दिली. या मुद्द्यावर राज्य सरकार विविध राजकीय पक्षांचे नेते आणि शिक्षण तज्ज्ञांशी चर्चा करणार आहे आणि तसं असलं तरी त्रिभाषा सूत्राला विरोध करण्याच्या निर्णयावर आपण ठाम असल्याचं deepak pawar यांनी स्पष्ट केलं. Marathi Abhyas Kendra आणि विविध समविचारी संघटना येत्या 29 जून रोजी एकत्र येऊन जाहीर सभा घेणार असून त्यात शासन निर्णयाची होळी करण्यात येईल.
29 तारखेला आम्ही हे जे 16 जुलैचं परिपत्रक आहे, 17 जून 16 एप्रिलचं परिपत्रक आहे, 17 जूनचं परिपत्रक आहे आणि NCERTची पुस्तकं अनिवार्य करण्याचं रेखावरच्या सहीचं पत्रक आहे, या सगळ्यांची आम्ही लोकांच्या साक्षीने होळी करणार आहोत. आणि त्यानंतर आम्ही आझाद मैदानामध्ये एकतर धरणं आंदोलन आणि लोकांच्या प्रतिसादाचा आम्ही आता त्याची वाट पाहतोय. त्या प्रतिसादाचा अंदाज घेऊन विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना आझाद मैदानात आंदोलन करून आम्ही सरकारच्या पुढे आमची बाजू मांडणार आहोत. आमच्या भूमिकेमध्ये तसू.